तब्बल एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर फायनली मित्रांनो BIGG BOSS MARATHI season सहाचा प्रोमो जो आहे तो आपल्या भेटीला आलेला आहे चोवीस तारखेला, चोवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून सात मिनिटाला. आणि त्यानंतर सर्व प्रेक्षक जे आहेत बिग बॉसचे ते फक्त आता एकच सवाल विचारतायत की बाबा लवकरचचा प्रोमो आलेला आहे, पण आता फायनली बिग बॉसची स्टार्टिंग डेट काय असणार आहे, कधी चालू होणार आहे BIGG BOSS, त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की बाबा कधी सुरू होणार आहे, त्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. जो प्रोमो यावेळेस बनवलेला आहे ना तो प्रोमो अतिशय उत्तम असा प्रोमो जो आहे तो बनवलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की सुरुवातीला आपल्याला दाखवतात एक वाडा दाखवतात, वाड्याचे दरवाजे खुलतात, त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर स्वर्गाचे दरवाजे खुलतात आणि स्वर्गानंतर आपल्याला दिसतं ते म्हणजे ते नर्क दिसतं तिकडे. आणि थीम जी असणार आहे यावेळेसची मे बी स्वर्ग आणि नर्क याच पद्धतीची थीम जी आहे ती आपल्याला बघायला मिळणार आहे. प्लस प्रोमो जो आहे तो अतिशय खतरनाक जो आहे तो डिझाईन केलेला आहे, अतिशय उत्तम, मला पर्सनली तो आवडलेला आहे प्रोमो. त्याला मुद्द्याकडे वळूया की स्टार्टिंग डेट कधीपासून असणार आहे. तर मित्रांनो बघा, फायनली BIGG BOSS हिंदीचा जो एकोणीसावा सीझन आहे तो संपणार आहे सात डिसेंबरच्या आसपास. आणि सात डिसेंबरला तो जर संपला त्यानंतर मोस्ट प्रोबेबली आता जी खबर मला मिळालेली आहे, ज्या पद्धतीच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत ना, त्यामध्ये BIGG BOSS MARATHI season सहा जो आहे तो डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये किंवा मग जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये जे आहे ते आपल्याला बघायला मिळू शकतो. कारण की घराचं काम सध्या जे आहे ते बिग बॉसच्या घराचं काम हे चालू झालेलं आहे आणि ऑलमोस्ट सत्तर ते ऐंशी पर्सेंट कंप्लीट झालेलं आहे. थोडेसे शेवटचे काही टचेस वगैरे जे आहेत ते द्यायचा प्रयत्न तिकडे चालू आहे आणि त्यामुळेच थोडासा टाइम जो आहे तो लागतोय. कारण की पंचवीस ऑक्टोबरच्या आसपास जे आहे ते बिग बॉसच्या घराचं काम चालू झालं होतं, त्यानंतर ऑलमोस्ट दोन महिने जे आहेत ते लागत असतात, नोव्हेंबर आणि डिसेंबर, पंचवीस नोव्हे डिसेंबरच्या आसपास जे आहे ते आपलं घर जे आहे ते रेडी होईल आणि त्यानंतरच आपल्याला जो आहे तो BIGG BOSS चालू होताना बघायला मिळेल. कारण की घरच जर कंप्लीट नसेल तर BIGG BOSS चालू करून करायचं काय. त्याच पद्धतीने ते सांगतो तुम्हाला की डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये किंवा मग जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये BIGG BOSS MARATHI season सहा जो आहे तो आपल्याला चालू होताना दिसणार आहे. आणि यावेळेस तुम्हाला डेफिनेटली सांगतो की BIGG BOSS जो असणार आहे तो शंभर दिवसांचाच असणार आहे. कारण की जे प्रथमेश देसाई आहेत ते प्रथमेश देसाई त्यांनी एक फोटो टाकलेला आहे त्यांच्या थ्रेड्सवर आणि तिकडे त्यांनी सांगितलेलं आहे की do not disturb me for the next hundred days. So तुम्ही मानून चाला की यावेळेस BIGG BOSS मराठीचा सहावा सीझन हा हंड्रेड डेज चालणार आहे, शंभर दिवसच चालणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही खुश व्हा, यावर्षी देखील कंटेस्टंट जे असणार आहेत ते कंटेस्टंट अतिशय उत्तम, अतिशय खतरनाक आणि सोशल मीडियावर यावेळेस देखील जास्त फोकस करण्यात येणार आहे. असं समजतंय की खूप सारे इंस्टाग्रामवर खूप सारे यूट्यूबर्स, खूप सारे असे नॉन जे आहेत नॉन चर्चेमधले, चर्चा नाही आहे त्यांची काहीच, असे देखील चेहरे जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर केतन मानगावकर सर जे आहेत ते देखील खूप जास्त प्रयत्न करतात की बिग बॉसमध्ये अतिशय उत्तम अशी कंटेस्टंट यावे जे की प्रेक्षकांना आवडावेत. आणि त्यानंतर प्रथमेश देसाई सर जे आहेत ते देखील खूप जास्त प्रयत्न करतात की यावर्षीचा सीझन गेल्या वर्षीपेक्षा देखील हाय असायला पाहिजे आणि तो होणारच आहे, कारण की जे कंटेस्टंट्स असणार आहेत ते अतिशय उत्तम आहेत असं आपल्याला समजतंय. मित्रांनो तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.